डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील आमचा पत्ता एस थ्री वन झिरो नाईन वेदांत कमर्शियल कॉम्प्लेक्स पोखरण रोड नंबर वन वर्थक नगर ठाणे पश्चिम सिंधुदुर्ग ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत दोनशे मालवण रोड एअरटेल टॉवरच्या शेजारी कुणकवळे मालवण अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सदुसष्ट एकसष्ट बावीस बावीस आणि मलाही सुद्धा मला सांगितलं पाहिजे की विरोधी पक्षात असल्यामुळे सुद्धा कधी असं जाणवलं नाही ठीक आहे काही सरकारच्या तक्रारी होत्या मान्य करेल सरसकट सर्वांनाच काही समाधान असं म्हणणार नाही परंतु न्याय जिल्ह्याला मतदारसंघाला देण्यासंदर्भामध्ये देवेंद्रजींनी निश्चित आमच्यासाठी पॉझिटिव्ह भूमिका नेहमी घेतलेली आहे असो त्यामुळे जिथे मी राहिलेलो आहे त्या ठिकाणी मी भाजप प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की भाजपामध्ये आज प्रवेश घेत असताना तीच भूमिका घेऊन प्रामाणिकपणे भाजपामध्ये काम करेल पक्षालाही कसं ताकद मिळेल आगामी निवडणुकीमध्ये यश जास्तीत जास्त जागेवर महाराष्ट्रामध्ये देशात मिळेलच महाराष्ट्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने अधिकच्या जागा या भारतीय जनता पक्षाला मिळू शकतील या बाबतीमध्ये निश्चित माझ्याकडून जो माझा अनुभव आहे हो हो जो प्रयत्न आहे तो निश्चित माझ्याकडून होणार आहे हे राजकारण हे एक, एक असं एक सेवेचं से माध्यम आहे आणि मला वाटतंय की मला कोणावरही व्यक्तिगत टीका टिप्पणी कालही स्पष्ट केलेलं आहे मला ठीक आहे पक्ष सोडल्यानंतर अनेक सहकारी त्याच्यामध्ये काही विरोधी बोलतात कोणी टिप्पणी करते काही लोकांनी समर्थन केले विविध ज्याला आपण म्हणू की भिन्नता असू शकते व्यक्तिगत स्वरूपाचे कुठले दोषारोप मी कोणावर केलेले नाही करणार नाही मी आजपासूनच इथे पॉझिटिव्ह कामाला लागलेलो आहे मला भावनकुळेजी आताच पावती दिलेली आहे पक्षप्रवेशाची आणि त्यांना मी पैसे देऊन सुद्धा म्हणजे उदार ठेवलेले नाही <laughs> जी काही फीज आहे ती त्यांना मी प्रवेशाची त्या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला माहिती की प्रधानमंत्र्यांनी सबका साथ सबका विकास हे वृद्ध वाक्य घेऊन या देशामध्ये दे। अनेक महत्वपूर्ण पैलू विकासाच्या संदर्भातले देशाभरात आपण पाहतोय मोठ्या प्रमाणावर जे इम्प्रेस आम्ही झालेलो आहोत आम्ही म्हणजे मला सांगायला हरकत नाही आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा कधीही व्यक्तिगत स्वरूपाचे दोषारोप एकमेक केल, केले मी तरी कोणावर केले नाही आणि जे चांगलं काम झालं आमच्या काळात जे चांगलं काम झालं त्याची प्रशंसा देवेंद्र भाऊंनी वेळोवेळी केली आम्ही सुद्धा त्यांच्या विद्यमान सरकारने जे चांगलं काम होत आहे त्याची प्रशंसा आम्ही सुद्धा केलेली आहे कधी वेळेवर आमच्यावर टीका होते की तुम्ही फार माइल्ड आहात तुम्ही काही टीका विरोधी पक्षावर करत नाही किंवा लक्षात करत नाही हे तो, तो नाही आहे महाराष्ट्राची जी सभागृहामध्ये एकमेकाविषयी असलेली जी भूमिका असते विरोधी म्हणून ती मजप प्रामाणिकपणे विरोधात ती केलेलीच आहे परंतु सभागृहाच्या बाहेर मात्र व्यक्तिगत ते जाऊन पॉलिटिकल पलीकडे जाऊन महाराष्ट्राने पाहिलेलं आहे महाराष्ट्राच्या या विधिमंडळामध्ये अनेक दिग्गज आम्ही पाहिलेले आहेत आणि त्या दिग्गजांचे संबंध सभागृहात जरी कटुता काही ठिकाणी आली असेल पण सभागृहाच्या बाहेर मात्र एकमेकांविषयी आदर वाळवूनच जी भूमिका वाढवायची असतील पक्ष धोरणं असतील कामासंदर्भातल्या अपेक्षा असतील ती सर्वांनीच राबवली ती परंपरा महाराष्ट्रात कायम राहावी अशा प्रकारची निश्चित आम्हाला सर्वांची माहिती भूमिका निश्चित राहणार आहे एक नवीन सुरुवात भारतीय जनता पक्षाची जी काही ध्येय धोरणं आहेत त्या पद्धतीने निश्चितच काम केलं जाईल पक्षाच्या भूमिकेतून जा जे आदेश पक्ष मला देईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतील त्या पद्धतीने निश्चित आगामी काळामध्ये काम करण्याचा माझा मानस आहे कुठली मागणी मी त्यांच्याकडे मी केलेली नाही जे मला त्या ठिकाणी सांगितलं जाईल त्याप्रमाणे निश्चित मी काम करेल माझ्या आधीच्या पक्षातील माझ्या सहकार्याचे मी आभार मानतो या निमित्ताने इतके वर्ष आम्ही एकत्र राहिलो ठीक आहे हा माझा व्यक्तिगत निर्णय होता <coughs> मला कोणी जाणून सांगितलं नाही आणि मी शेवटपर्यंत लोक म्हणतात कालपर्यंत तुम्ही पक्षाकडे तिथे बसला होता आणि अचानक तुम्ही स्विच ओव्हर झाला शेवटच्या क्षणापर्यंत मी आहे त्यामुळे काम मी केलेलं आहे आणि आज जेव्हा गेल तेव्हाच मी त्यानंतर माझी भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट केली आहे त्यामुळे मित्र या निमित्ताने मला सांगायचं मी अधिक काही याच्यावर आज तरी भाष्य करणार नाही मी सुद्धा या पक्षात नवीनच आहे त्यामुळे सगळ्याच गोष्टीवर आज काही बोलण्यापेक्षा निश्चित योग्य वेड़ी मैं आज भारतीय जनता पार्टी में यहाँ पर मैंने प्रवेश लिया है और मैं आभार मानना चाहूंगा देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का फिर देश के गृह सन्मान्य गृह मंत्री अमित भाई शाह जी का राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा जी का देवेंद्र फडनवीस जी का बावनपुड़े जी का आशीष शेलार जी का सभी नेता जो मेरे साथ में बैठे हुए मेरे नंदेड़ से आए हुए हमारे सहयोगी अमर राजुलकर जो एम एल रह चुके हैं वो भी आए हुए हैं उनका भी प्रवेश आज हुआ है मैं आभार मानूंगा भारतीय जनता पक्ष के नेतृत्व की उन्होंने मुझे आज ये मौका भारतीय जनता पार्टी में आने न्यौता दिया और काम करने की यहाँ पर मुझे यहाँ पर संधि दी है एक मौका दिया है उस मैं उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ सार्वजनिक जीवन में काम करते हुए

निश्चित उसे मैं। इसमें कोई अलग नहीं है। जो अच्छा होता है तो अच्छा ही, बोलना। ही जो है तो, तो चुनौतियों तो के साथ साथ डेवलपमेंट भी जिस रफ्तार से इस देश में हो रहा है तो हम सबके लिए बहुत ही प्रशंसनीय है और आने वाले समय में हम सब साथी मिलकर देश में पक्की मजबूर भाजपा की सरकार लाने का हमारा प्रयास निश्चित तौर पर रहेगा

मला मुद्दाम सांगितलं पाहिजे मी कोणालाही हा माझा व्यक्तिगत डिसिजन होता मी कोणालाही आमंत्रित किंवा निमंत्रित केलं नाही बाकीचा विषय देवेंद्रजी आणि ते पाहतील काय करायचं मी मी काही त्याच्यामध्ये खरं सांगतो अरे बाबा हॅलो अरे शांतपणे असं तुम्ही तुमच्यापैकी कोण काय बोलताय आम्हाला काही लक्षात येत नाही आपल्याला जर प्रश्नोत्तर करायचे असतील तर तुम्ही शिस्त पाहिली तरच होईल एकावेळी एक जण एकाने प्रश्न विचारला त्यांनी पुन्हा विचारायचा नाही राज्यसभेचा अर्ज भरणार असं आहे की राज्यसभेचे अर्ज कोण भरतील कोण भरणार नाही याचा निर्णय केंद्रीय भारतीय जनता पार्टी करते केंद्रीय भारतीय जनता पार्टी राज्यसभेच्या आमच्या उमेदवारांची घोषणा करेल ती केल्यावर तुम्हाला समजेल देखिए चुनाव जब करीब आता है तो स्वाभाविक है कि हम उनसे कोई कॉपरेशन भी तो नहीं कर सकते हैं ये राजनीतिक जंग है जंग में उतरने के बाद सब जायज है वो कोशिश करेंगे हम भी कोशिश करेंगे तो मुझे लगता है इसमें कोई नई बात है जंग शुरू है हम भी लड़ेंगे वो भी लड़ेंगे आपका जाए। आपका जो चाहते है देखिए पहला ही दिन है मेरे गुगली इतनी मत आप मैं इतना ही कहना चाहूंगा ये काम जो है प्रदेश अध्यक्ष जी बावन कुड़े जी बहुत लोगों से कर रहे हैं और देवेंद्र जी का भी उनको साथ है उन्होंने कभी उनको जरूरत पड़ी तो मैं उनको कुछ गाइड कर मैं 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 इसका जवाब मैं इसका जवाब इतने देता हूं कि अशोक राव का की, की मदद कहाँ लेनी है हमको पक्का पता है हम उचित जगह उनकी मदद लेंगे आप चिंता मत करिए हंड्रेड परसेंट देखिए उनका केवल महाविकास आघाड़ी ने उनका एक प्रदीर्घ अनुभव रहा है तो उनके अनुभव का यानी पॉलिटिकल अनुभव का भी और एडमिनिस्ट्रेटिव अनुभव का भी फायदा लेंगे जी देखिए आरोप प्रत्यारोप तो राजनीति में होते रहते हैं सवाल ये है कि किसानों की समस्या है देश में उसको किस तरीके से हैंडल करना है राष्ट्रीय स्तर पर प्रधानमंत्री जी सक्षम है देश के कृषि मंत्री और अन्य मंत्रियों के साथ लेकर मैं समझता हूँ इसको हल करना चाहिए आपको याद होगा जो किसानों के तीन कानून बना अल्टीमेटली सरकार ने विड्रॉ किया पब्लिक ओपिनियन जानकर वो फैसला लिया गया तो मैं नहीं समझता हम चाहते हैं कि देश के सभी तमाम किसानों को न्याय मिलना चाहिए किसानों की आत्महत्या को रोक लगाने का कम करने का प्रयास होना चाहिए और मुझे उसमें जो हो रहा है दोनों उसमें ध्यान निश्चित देंगे ऐसी कोई बात नहीं है हा उशीर आला प्रश्न पहिलाच जे आला पाहिजे असं आहे अरे भाई जवाब तो यार आप एक आदमी प्रश्न पुचतो जवाब बी सुन हो असं आहे हा प्रश्न हायकोर्टामध्ये आमच्या बाजूने निकाल लागलेला आहे अपीलमध्ये काही एजन्सी गेलेल्या आहेत ठीक आहे तर लिगल प्रोसेस जी आहे ती फॉलो होईल पण हा एक राजनीतिक ऍक्सिडेंट म्हणावा लागेल मला एवढंच म्हणायचं आहे आणि आय फेस इनफ ऑफ दॅट मला वाटतं की फार काही चिंतेचा विषय वाटत नाना ने प्रवेश दिलास होता कि नाही आम्ही राहिलेच ना आमच्याकडे ते आता त्यांची सवय आहे ते एका ठिकाणी टिकूच शकत नाही कुठल्या एका पदावर टिकू शकत नाही आता त्यांना अध्यक्ष बनवलं होतं ते तिने सोडून गेले ते में फार तक ग्भीते जी संग्रेस नहीं जरूरी नहीं ऐसा है कि आ, सोच विचार तो चल रहा था

तो देखिए मैं ये दो चीजों के लिए अलग जवाब देना चाहूंगा सबसे पहले तो ये फैसला आसान नहीं था बिल्कुल इट अ टोटल स्विच ओवर चेंज ओवर और ये करने के लिए काफी विचार विमर्श करना पड़ा ये मैं जरूर कहूंगा इट वॉज नॉट डिसीजन फॉर इट इन इन द इंटरेस्ट ऑफ द स्टेट ऑफ महाराष्ट्र इन द इंटरेस्ट ऑफ माई ओन डिस्ट्रिक्ट इन द इंटरेस्ट ऑफ दिस नेशन मैं बोल रहा कि कुछ चीजें अच्छी हो रही तो उसमें अपना योगदान <coughs> होना चाहिए

मैंने भी पार्टी के लिए बहुत योगदान दिया जिसके लिए महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी को निश्चित ताकत मिली ये भी कोई डिनाई नहीं कर सकता तो इट नॉट मतलब ये मैं पर्सनली ऑर्गलाइज हूँ पार्टी के लिए मेरे पार्टी की लीडरशिप के लिए ऑर्गोलाइज हूँ बट अचानक अगर तुम मेरे बोछार कोई चीज की करते हो उचित तो नहीं है ठीक मैंने फैसला किया मैंने पार्टी को डैमेज करने के कुछ नहीं किया ओन पर्सनल डिसीजन बट मैंने भी पार्टी में मेरा योगदान क्या है नेशनल पार्टी जानती है उसको Sector leadership, that is what ping said. and uh, uh, the state leadership, you are also unhappy with the state leadership. let's not talk about what has happened. we are switching on to a new system now. so i think it's better we discuss the better system. ते विरोधी पक्ष नेत्यांना तुम्हाला विचारावं लागेल आमचा काही एक एक मी स्पष्टपणे सांगतो आम्ही कुठलंही टार्गेट घेऊन चालत नाहीये पण ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की हे नेते आपल्यासोबत येऊ शकतात आणि त्यांच्या येण्यामुळे पक्षालाही फायदा आहे राज्यालाही फायदा आहे अशा अनेक नेत्यांची आमची चर्चा चालू असते त्यांना जर असं वाटलं की नाही मुख्य धारेमध्ये आपण गेलं पाहिजे मोदीजींसोबत गेलं पाहिजे तर आमचा म्युच्युअल त्याच्यात तो विचार फायनल होतो आणि त्याच्यानंतर प्रवेश होतो तर हे खरंच आहे की अजून काही नेते आमच्यासोबत चर्चेमध्ये आहेत नाही असं काही यादी वगैरे हा विषय नाही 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 असा असा काही चौदा आमदार अण्णा ते ते वगैरे हे आकड्यांमध्ये आम्हाला जायचं नाही मी एवढंच सांगतो हो की जमिनीशी जुडलेले जे नेते आमच्यासोबत येतील त्यांचं आम्ही स्वागत करू त्या संदर्भात आमचे प्रदेशाध्यक्ष सगळ्यांशी चर्चा करून निर्णय करतील ने जिनकी बात की मैं उनको अड़चन में नहीं लाना चाहता पर तो उनका भी इंतजार है उनसे हमारी कोई बातचीत नहीं है पर तो। क्योंकि अशोक चौहान जी दो बार महाराष्ट्र के मुख्यमंत्री रह चुके हैं इसलिए उनका रोल क्या होगा इस बारे में केंद्र सरकार के केंद्रीय बीजेपी के साथ चर्चा करके हम तय करेंगे क्योंकि अशोक जी का भारतीय जनता पार्टी में आना ये राज्य के लिए तो एक बहुत मजबूती की बात है ही पर उनका जो कद है वो एक नेशनल स्टेचर का कद है इसलिए केंद्रीय बीजेपी से बात होकर ही इसका फैसला किया जाए उलटा आरोप असा है कि पक्ष संभालता नहीं त्यांना त्यांच्या पक्षात नेते सांभाळता येत नाही त्यांना त्यांच्या पक्षामध्ये मोठ बांधता येत नाही कारण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही आज हे सगळे मोठे नेते इतके वर्षाची त्यांची त्यांच्या पक्षातली पुण्यई सोडून आमच्यासोबत का येत याचं कारण आहे की आज काँग्रेसमध्ये जे वातावरण आहे आज काँग्रेसमध्ये पार्टी कुठल्या दिशेने चालली आहे हेच कोणाला समजत नाही आणि भारतीय जनता पार्टीला विरोध करता करता देशाच्या विकासाला आपण कधी विरोध करायला लागलो त्यांना समजत नाहीये आणि मग जे नेते आहेत सीझन नेते आहेत ते ज्यावेळेस दृष्टिक्षेप टाकतात त्यावेळेस ते त्यांच्या लक्षात येतं की बाबा आपण काय करतोय आपलं नेतृत्व काय करत आहे मग त्यापेक्षा देशाच्या मुख्यधारेमध्ये दे आपण गेलं पाहिजे म्हणून लोक आमच्यासोबत येतात त्यामुळे त्यांनी पहिले आत्मचिंतन केलं पाहिजे की त्यांना घर का सांभाळता येत नाही ज्यांनी काँग्रेस मोठी केली ज्यांनी आपलं सर्वस्व काँग्रेसला दिलं असे नेते का आपल्याला सांभाळता येत नाही असं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा